नमस्कार मी आकाश झालटे मराठी वन न्यूज चॅनल वर आपले हार्दिक स्वागत आहे चला तर पाहूया काही ठळक घडामोडी के वाटत की आपण नगरसेवक व्हावे तर मग वाट कसली बघताय आजच आपली माहिती द्या टिटवाळा न्यूज कडे आपण आजवर केलेल्या सामाजिक राजकीय शैक्षणिक कार्याची माहिती आम्ही जनतेपर्यंत पोहचू अधिक संपर्क माहिती साठी संपादक टिटवाळा न्यूज संपर्क क्रमांक शून्य सहा चार तीन चार मतदार जनजागृती शपथ शालेय विद्यार्थ्यांची रॅली अशा विविध स्वीप ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून मतदार जनजागृतीचा जागर मतदानाबाबतची जागरूकता जनमानसामध्ये अधिक अधिक वाढावी मतदानाचे महत्व नागरिकांपर्यंत पोहोचावे या दृष्टिकोनातून महापालिकेचे स्वीप नोडल अधिकारी संजय जाधव आणि सहाय्यक अधिकारी विजय सरकटे यांचे द्वारे विविध उपक्रम राबविले जात आहे यामध्ये महापालिका क्षेत्रातील विविध शाळा महाविद्यालय यामध्ये चित्रकला स्पर्धा मतदान जनजागृतीची शपथ असे उपक्रम राबविण्यात आले आहे त्यामध्ये युअर वोट युअर पॉवर आपले मत आपली जबाबदारी अशा आशाचे फलक हाती घेऊन शालेय विद्यार्थ्यांनी आपापल्या शाळेच्या परिसरात मतदान जनजागृतीपर रॅली काढल्या या रॅलीमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभागी होऊन मतदार जनजागृती बाबत आपला संदेश नागरिकांपर्यंत मतदारांपर्यंत पोहोचविण्यासाठी मतदार जनजागृती उपक्रमास आपला हातभार लावलाय तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद